Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वंचित विद्यार्थ्यांसाठी हाजी फारूकभाई शाब्दी एज्युकेशन अँड वेल्फेअर ट्रस्टची स्थापना. सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठी एम I एमचे सोलापूर प्रमुख हाजी फारूकभाई शाब्दी यांच्या नेतृत्वाखाली एज्युकेशन अँड वेल्फेअर ट्रस्टची स्थापना करण्यात आली आहे. शनिवारी सायंकाळी किडवाई चौक येथील के एम सी गार्डन या ठिकाणी उद्घाटन समारंभ संपन्न झाला. हाजी फारूक शाब्दी यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी ही ट्रस्ट सोलापूर शहरात आणि जिल्ह्यात कार्य करणार आहे. सर्वच समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. शैक्षणिक आयुष्य जगताना आर्थिक, सामाजिक सर्व समस्या सोडविण्यासाठी हाजी फारूकभाई शाब्दी एज्युकेशन अँड वेल्फेअर ट्रस्ट काम करणार असल्याची माहिती हाजी फारूक शाब्दी यांनी दिली. विद्यार्थ्यांच्या पुढाकाराने हाजी फारूक शाब्दी एज्युकेशन अँड वेल्फेअर ट्रस्टची स्थापना करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी सोलापुरातील शिक्षण संस्थांचे संस्थापक अध्यक्ष, प्राध्यापक आणि शिक्षक उपस्थित होते. हाजी फारूक शाब्दी यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न झाले. विद्यार्थ्यांनी पुढाकार घेत सामाजिक ट्रस्टची स्थापना केली असल्याची माहिती फारूक शाब्दी यांनी दिली. सद्यस्थितीत आजही झोपडपट्टी भागात अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी हे फक्त आर्थिक समस्यामुळे शिक्षणापासून वंचित राहतात. शिक्षण हा सर्वच विद्यार्थ्यांचा मूलभूत हक्क आहे. शासनाने प्राथमिक शिक्षण मोफत केले आहे, तरी देखील विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण करताना कसरत करावी लागते. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना योग्य मार्गदर्शन आणि योग्य शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी एज्युकेशन अँड वेल्फेअर ट्रस्ट काम करणार असल्याची माहिती हाजी फारूकभाई शाब्दी यांनी दिली आहे. यावेळी इसाक मुजावर, निजामुद्दीन शेख, नूर अहमद बशीर, ट्रस्टचे अध्यक्ष मुजम्मिल वड्डो, कार्याध्यक्ष मुसद्दीक शेख, सेक्रेटरी उसामा टंगसाल, उमेर बेगमपुरे, तसेच नगरसेवक गाजी जहागीरदार, नगरसेवक वाहिदा भंडाले, नगरसेवक अझर हुंडेकरी, राजा बागवान, अशफाक बागवान, अवेश शेख, साहिल रामपुरे, इलियास शेख, नासिर मंगलगिरी, सरफराज शेख, सलमा सय्यद, मोहसिन मैदर्गीकर, शोहेब चौधरी, अनिसा मोगल, इक्बाल पठाण, विक्रम वाडे, मच्छिंद्र लोकेकर, अनिसा डोका, नसीमा कुरेशी आणि ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते.
ये आज जो है, आज इनॉग्रेशन डे था हाजी फारूक शाब्दी एजुकेशनल ट्रस्ट का. तो ये ट्रस्ट का उद्देश्य यही है कि आ, जो आ, पढ़ाई से वंचित रह जाते किसी भी वजह से, फाइनेंशियल उसकी वजह से, एडमिशन नहीं मिलने की वजह से, तो वैसे बच्चों को, वैसे स्टूडेंट्स को हेल्प करने के लिए हम लोग आगे आए हैं. तो इसके अंदर माशाल्लाह हमारी जो यंगस्टर्स टीम है, मुजम्मिल वड्डो, मुसद्दिक शेख, तंगसाल और ऐसे काफ़ी कॉलेज के स्टूडेंट्स हैं जिन्होंने ये ज़िम्मा उठाया है और हमारा मेन मकसद स्टूडेंट्स को हेल्प करने का ही रहेगा. इसके लिए हम लोग ने चालू.
नाही, म्हणजे.